शेतकऱ्याची पोरे हो, वाया नाही जाणार. नमस्कार मंडळी, काय म्हणतोय मग उन्हाळा? आमचं तर बघा सावलीला काही काम चाललंय, हरभऱ्याचं खळं, आणि ते पण घरीच आणि एकटीच करते बरं का. सोपं तर नाही आहे, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. गाजराची पुंगी वाजली नाहीतर मोडून खाल्ले. तर बघूया आता हे सगळं रागाच्या भरात खळं चाललेलं आहे, कुटाकुटी चाललेली आहे हरभऱ्याची. तर का बरं मी रागाच्या भरात ही कुटाकुटी करते, तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कसं आहे जीवन मग शेतकऱ्याचं, भारी आहे ना? हरभऱ्याचं खळं आता घरीच करायचं चाललंय, कारण एवढ्या एवढ्या हरभऱ्याचं खळं करायला हजार रुपये लागत होते आणि वरून मशनीवर च जे माणूस उभा राहतो त्याला दोनशे रुपये, म्हणजे जवळजवळ बाराशे रुपये खर्च येत होता. आणि म्हटलं चला आता हा बाराशे रुपये आपण कसे वाचवायचे, लागा कामाला. म्हणून आता एवढा सगळा दिसतो इकडच्या बाजूला, तर तेवढा कालपासून कुटलेला आहे. आणि आज म्हणजे काल आणि आज तर दोन दिवसात एवढं सगळं कुटून झालंय. तर एवढा सगळा हरभरा काल कुठलाय मी. पलीकडचा जो ढीग दिसतोय आता इथून काय मला कळा नाही नेमकी बोटाचा इशारा कुठं करू, हा इथे. तर ते उपणून झालंय, त्याला धार दिली. आणि हे जे आहे याच्यात अजून भूस आहे, तर वारच नाही आहे, त्याच्यामुळं ठेवून दिलं आहे. म्हटलं हे कुठून तरी होईल मग. तर आता एवढं आणि अगदी थोडंसं तिकडं राहिले. तर घरच्या घरीच पक्ष्यांचं खाद्यपाणी बघून चाललं आहे आपलं. पैसे वाचवायचे म्हटल्यावर स्वतःलाच अगोदर पुढं व्हावं लागतं. तर आता किती होईन हरभरा <laughs> माहीत नाही, झाला तर एक गुणी होईन जास्तीत जास्त, असा अंदाज आहे. हे बघा, हे सगळं आता याला धार द्यायची राहिलेली आहे. हात ना हात गेलाय मंडळी माझा अक्षरशः. आणि इकडं आहे हे धार देऊन झालेलं आहे. तर एखाद्याला खरंच विश्वास नाही बसणार, पण आता घरच्यांनी पण बघितलंय आपली लेक काय करू शकते. आता हे कुटायचं काम चालू आहे. दोनच ढीग राहिलेत बघा.
याच्या अगोदरच्या व्हिडिओत बऱ्याच वेळा मी दाखवलेलं आहे की आपल्याला हरभऱ्याचं खळं करायचं आहे. ज्या हरभऱ्याचं खुरपणीसुद्धा मी घरीच केली, सोंगूनसुद्धा घरीच, म्हणजे त्याची सोंगणी पण मी घरीच केली, मी स्वतः एकटीने केली. आणि मुलीला फक्त ते इथं ढीग मारायला हाताखाली घेतलं होतं वाहण्यापुरतं. म्हणजे जवळजवळ हा हरभरा हा सगळा माझ्या हातानेच हे झालेला आहे. म्हणजे खुरपणीपासून तर खळं करण्यापर्यंत सगळं माझं माझं चाल. हे बघा इथं काठ्या आणून ठेवल्यात, एक छोटी आहे, एक मोठी आहे. ही जरा जाड आहे, ती जरा बारीक आहे आणि हे एक आहे. आता उभं राहून कुटायचं असन तर मग ही मोठी काठी घेते आणि मग <laughs> बसून कुटायला. ही एकदम छोटी आहे, बसल्या बसल्या छान कुटता येते. तर असं करून करून बघा एवढा हरभरा कुटून झाला आहे. आणि एवढा सगळा हरभरा जो कुटलेला आहे तर काय सांगू मंडळी, काल तर इतकी भयंकर उष्णता होती, कारण पावसाचं वातावरण थोडं तयार होतं आहे आणि त्याच्यामुळं इतकं गरम वातावरण होतं. आणि अशा परिस्थितीत काल दिवसभर उन्हात सावलीत असं करत करत वरती जे झाड दिसतंय त्याची सावली थेट इथं अडीच वाजता येते, पण अडीच वाजेपर्यंत उन्हातच सगळं वर केलं आहे, कुटलं आहे, म्हणजे वर केलं म्हणजे त्याला वारं दिलं आहे. पण घामाने अक्षरशः डबडबले होते. असं वाटत होतं का माझ्या अंगावर पाऊस पडतोय, पण तो घाम होता. आता हे घरी करते म्हणून मला वेळ लागणार आहे. मशनीतून काढायला फक्त दहा ते पंधरा मिनटं लागली असती, पण एवढ्याशा दहा पंधरा मिनटासाठी बाराशे रुपये देणं हे मला न परवडण्यासारखं होतं. म्हणून मी काल सकाळी जे रागाराग हातात काठी घेतली, दे दनादन दे दनादन हरभरा बडवायला सुरू केलं, तर आता अगदी थोडासा राहिलेला आहे. आणि आज जरा समाधान वाटलं की चला आपले बाराशे रुपये आपणच वाचवलेले आहेत. मोठ्या काठीनी कुठलं आहे ना, तर हे बघा कसं डोक्यात गेलं आहे सगळं, डोक्यात हरभराच हरभरा आहे. आणि आज दिवसभर तर काय आरशात बघायला पण वेळ नाही, कंगवासुद्धा नाही लागला आहे बघा. सकाळपासून इकडंच आहे, स्वयंपाक केला आणि जे आले हरभरा कुटायला जेवायला गेले असन घरी, जेवण केलं, भांडे बाजूला सारले, नंतर आईनीच घासले, पण मी मात्र काही घरात परत गेलेच नाही. चला आता चहा घ्यायचा आहे, सहा वाजलेत संध्याकाळचे. म्हटलं जाता जाता आता व्हिडिओ बनवूया.
त्याच्यामुळे मध्ये एक दिवस आपला व्हिडिओ पण आलेला नाही बघा, कारण हेच काम चालू होतं. मग इकडच्या बाजूला जी वाळलेली मका दिसती, तर इथं बघा हे बोटाच्या तिथं एक लिंब आहे, हा एक लिंब आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. त्या तीन लिंबा आहेत, तिथून मशीन यायचं होतं आपल्या इथं. म्हणजे ट्रॅक्टरला यायला अगदी थोड्या सेकंदाचा वेळ लागला असता. तिथून इथं यायचं आणि खळं करायचे हजार रुपये सांगितले, प्लस त्याच्यावर हे द्यायला म्हणजे मळणी यंत्रात घालायला माणूस लागतो, पुरुषाचंच काम असतं ते, बायकांचं बरेचसे वेळेस ॲक्सिडेंट होऊ शकतात म्हणून. तर त्यांच्याकडेच तो माणूस होता, त्याला दोनशे रुपये, असे बाराशे रुपये होतील म्हटलं. मी सरळ त्याला सातशे घ्या पाचशे घ्या असं काहीच नाही बोलले. मी स्पष्टपणे सांगितलं नाही जमणार तुमचा माझा व्यवहार. तो मान माणूस असा इथून इकडेच पुढंच गेला, इथंच म्हणजे अगदी ही मका दिसते ढीग घातलेला तिथपर्यंत गेला असं. मी रागा रागा काठी घेतली, जे बडवायला चालू केलं मग मग काय, काठी आहे आणि मी हे आणि हरभरा आहे, दे दनादन. म्हणून एवढं सगळं घरी कुटून झालं आहे. ईर्ष्येने का होईना पण काम झालं ना. आणि ईर्ष्या करावी ना तर अशा पद्धतीची. उगा तिनं साडी घेतली हजाराची, मग मला बारा बाराशेची कशी भेटन, अशी ईर्ष्या नाही करायची. आपले पैसे कसे वाचवायचे ना याच्यासाठी ईर्ष्या करावी. लईच कुणाचा राग आला ना सगळा राग इथं काढायचा. <laughs> आपलं काम झालंच म्हणून समजा. आपल्याला कोण बोललं ना त्याला प्रत्युत्तर न देता इथं राग काढायचा, म्हणजे आपलं पण काम होतं, मनाला समाधान पण मिळतं. आता सगळे जे जे वाईट कमेंट्स करणारे सगळे आठवलेत. <laughs>